जाधव साहेब नमस्ते.
नमस्कार सर, नमस्कार.
नमस्ते जाधव साहेब, कसे आहात तुम्ही?
एकदम मस्त आहे सर.
ओके, ठीक आहे. चला, तुमचं तर सगळ्यात पहिलं खूप खूप अभिनंदन की तुम्हाला या पॉडकास्टमध्ये यायला भेटलं आणि माझ्याबरोबर गप्पा मारूया आपण आता. आणि आपण वेबिनारच्या ऐवजी एक नंबर आता सगळ्या शेतकऱ्यांना दिलेला आहे, सगळ्या पिकातील शेतकऱ्यांना, असं नाही की फक्त डाळिंबाच्या शेतकऱ्यांसाठी, ज्याचे कांदे असतील, सोयाबीन असेल, आंबा असेल, चिकू असेल, द्राक्ष असेल, ऊस असेल, जे काही पिकं, टोमॅटो, भाजीपाला, केळी सगळ्यात महत्वाचं, असे जे पिकं आहेत या पिकांमध्ये ज्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतात त्यांनी 9117515253 या नंबरवरती ते प्रश्न विचारायचे आणि मग अशा पद्धतीने आपण एक पॉडकास्ट तयार करतो आणि तो पॉडकास्ट मी तुमच्याबरोबर बोललेलो युट्यूबवरती आपण टाकत असतो, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा होईल.
धन्यवाद सर.
ठीक आहे ना? तर आता
हो सर, मी पाहिलेले आहे.
हा हा बोला बोला.
मी बरेचसे प्रश्न ची उत्तरं पाहिली सर आपले अगोदरचे.
ओके, म्हणजे यापूर्वी बऱ्याच शेतकऱ्यांनी जे काही प्रश्न विचारलेले होते ते तुम्ही रोज पाहता, कारण आपण रोज संध्याकाळी 6 वाजता हे प्रश्न आणि उत्तर युट्यूबवरती टाकत असतो.
हो सर, हो.
हा, तर आता तुम्ही तुमचा परिचय द्या आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं प्रश्न विचारायचा आहे.
मी श्रीराम विश्वनाथ जाधव, मुक्काम पोस्ट बुलढाणा, तालुका जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र.
ओके, हा, आता तुम्ही तुमचा प्रश्न विचारा.
सर माझे दोन प्रश्न होते. एक पहिला प्रश्न असा होता की डाळिंबाच्या दोन लाईनीमध्ये गल्लीमध्ये जे गवत आहे वाळलेलं,
हा,
ते गवत काढून त्याचं मल्चिंग केलं तर चालेल काय?
सगळ्यात चांगलं राहील ते जर तुमच्याकडे इतर काही मल्चिंगला नसेल तर, कारण आता बुलढाण्यामध्ये ऊस तर नाही होते, त्याच्यामुळे ऊसाचं पाचट तुम्हाला मिळणार नाहीये, त्यामुळं ते जर तुम्ही कापलं आणि ते मल्चिंगला वापरलं तर अतिशय चांगलं आहे. पण तुमचा जो प्रश्नातलं एक पुढचं वाक्य होतं की ते जाळून टाकलं तर चालेल का? श्रीराम भाऊ, माझी एक सगळ्यांना विनंती राहते की शेतामध्ये ज्याही गोष्टी तुमच्या कुजणाऱ्या आहेत ना, त्याला कुजवा, त्याला मातीमध्ये टाका, तीच तुमची माती सुपीक ठेवणार आहे. ऊसाचं पाचट असेल किंवा तुमच्या पराठीच्या काड्या असतील, काही पण असू द्या, शेतामध्ये काहीच जाळलं नाही पाहिजे, याने प्रदूषण पण थांबतं आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपल्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढतो, जमिनी सुपीक राहतात. तर तुम्ही खूप चांगला विचार करतायत की मध्ये जे माझं तण आहे त्याला तणनाशक पण मारू नका, ते मस्तपैकी कापा, त्यांनी मल्चिंग करा. मल्चिंग केल्यामुळं तुमचं जे काही बाष्पीभवन बेडमधलं पाण्याचं होतं ते पण कमी होईल, म्हणजे तुम्हाला पाणी पण कमी द्यावं लागेल. आणि कमी पाणी दिलं तर पाण्याबरोबर जे क्षार आत जाऊन जमीन नापीक होते ती पण होणार नाहीये. हे सगळे फायदे तुम्हाला त्या मल्चिंगचे मिळणार आहे. ती मल्चिंग तुम्हाला मस्तपैकी बेडमध्ये सेंद्रिय कर्ब संवर्धन करण्यासाठी पण मदत करणार आहे. आणि जी काही तुम्ही खतं टाकता ती उचलण्यासाठी पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगली होईल आणि जमिनीमध्ये जे काही आपले जीवाणू राहतात, बुरशी राहते किंवा गांडुळं असतात जे आपल्यासाठी उपयुक्त आहेत, तर ते पण तिथं चांगले वाढतील आणि तुमची जमीन ड्रिपरच्या खाली सुपीक राहील. तर तुम्हाला हे जाळायचं नाहीये, त्याने तुम्हाला मल्चिंगच करायचं आहे. आणि मल्चिंग जरी नाही केली तर मध्ये रोटावेटर मारून तुम्ही त्याला मातीमध्ये गाडत जा, मातीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढला पाहिजे.
त्यात एक शंका अशी होती सर, की जे आपलं डिसीज आपल्या पानावर जे रोग आलेले असतात अगोदरचे डाळिंबावर, ते रोगांचे काही अवशेष त्या गवतावर पडलेले असतील का? का त्याचा काही दुष्परिणाम?
नाही नाही, जरी जरी असलं ना तर प्रत्येकाला एक सायकल आहे, जीवन आहे, जीवन चक्र आहे, त्याच्यामध्ये प्रत्येकाला मरणच आहे. असं नाही की मनुष्य हा 70-80 वर्षापर्यंत जगतो आणि इतर जे प्राणी किंवा जीवाणू आहे यांना कधीच मरण नाहीये, कुणीच अमर नाहीये, सगळ्यांना मरण आहे. त्याच्यामुळं आणि एकमेकांना खाणाऱ्या बुरशी, जीवाणू ह्या सृष्टीमध्ये आहेत, त्याचं त्याचं अन्न ते शोधतात, तिथं जातात आणि त्याला खाऊन टाकतात. तीच एक इकोसिस्टम आपल्याला आपल्या जमिनीमध्ये, आपल्या वातावरणामध्ये तयार करायची आहे, ज्याला आपण जीव जीवस्य जीवनम म्हणतो. तर ती जर केली आपण तर नैसर्गिकरित्या ह्या सगळ्यांचं कंट्रोल आपल्याला तिथं मिळणार आहे.
बरं, दुसरा दुसरा प्रश्न असा होता सर,
हाजी.
एप्रिल महिन्यामध्ये जर पानगळ घेऊन बहार धरला तर चालेल काय?
श्रीराम भाऊ, बुलढाण्यामध्ये कसं चालेल? जरी तुमचं बुलढाणं थंड हवेचं ठिकाण आहे असं तुम्ही म्हणता, पण आमच्यासाठी ते थंड हवेचं ठिकाण नाहीये. नागपूरपेक्षा, अकोल्यापेक्षा तुमचं टेम्परेचर कमी राहत आहे, पण पश्चिम महाराष्ट्रापेक्षा टेम्परेचर जास्त राहतं. एप्रिलमध्ये तुमचं टेम्परेचर 43-44 डिग्री सेंटीग्रेड पर्यंत जातं आणि जेव्हा एवढं मोठं टेम्परेचर वाढतं त्यावेळेस तिथे पाणी जरी तुम्ही दिलं, किती पण पाणी द्या, मोकळं पाणी द्या, निघणारे पानं बारीकच निघतील आणि बारीक पानामधून आखूड कळीच निघते, तिची गोल गोटी होते आणि त्याची साईज तुम्हाला कधीच 150-200 ग्रॅमच्या वरती भेटणार नाही, ज्याचा आपल्याला दर मिळत नाहीये. प्लस तुमच्या बुलढाण्यामध्ये पाऊस पण जास्त होत आहेत आणि मग तुम्ही पूर्ण जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर चारही महिने तुमचा प्लॉट जो आहे तो तुम्हाला पावसाळ्यामध्ये फळाच्या अवस्थेत ठेवायचा आहे आणि तेवढे फवारे आणि तेवढा त्रास, असं काय डाळिंब तुमचा 1000 रुपये किलोनी नाही विकलं जाते ना, एवढा त्रास आणि एवढे फवारे आणि एवढी ती मेहनत करायची आपल्याला. म्हणून माझं म्हणणं एक राहतं की आपल्या इथं जो बहार ज्या महिन्यामध्ये घेऊन आपल्याला कमी कष्टामध्ये, कमी खर्चामध्ये, कमी व्यापामध्ये निघेल तो आपण घ्यायला पाहिजे. रेट इकडं तिकडं होणार आहेत, त्यासाठी क्वालिटी डाळिंब आणण्यासाठी जे माझ्याकडे वातावरण आहे तेच मी घेतलं पाहिजे. एप्रिलमध्ये तुम्ही बुलढाण्यामध्ये बहार घेऊ शकत नाही.
ठीक आहे सर.
ठीक आहे.
ठीक आहे सर. बरं झालं. योग्य मार्गदर्शन भेटलं सर मला.
येस श्रीराम भाऊ, तुम्ही समाधानी झालेत ना?
एकदम सर, एकदम.
तुम्ही कोर्स केलेला आहे आपला?
हो, आता केला ना सर मुरुगबारचं स्टोरेज आपल्या इथं स्टोरेजचं झालं सर माझं.
स्टोरेजचं झालं ना? कसं वाटलं तुम्हाला?
हां. एकदम चांगलं वाटलं सर. म्हणजे
म्हणजे एकदम असं क्लिअर झालं ना?
अंधारामध्ये चाचपडत असताना एक दिवा दिसावा, म्हणजे एक मशाल दिसावी, एवढं चांगलं झालं सर. <chuckles> मला काहीच माहिती नव्हतं त्यामध्ये.
Yes, great great. ओके. आणि तुमचं बुलढाण्यातून कोणत्या रोडला गाव आहे?
माझं सर अजिंठा रोडला आहे, अजिंठा रोड.
म्हणजे गिरड्याच्या पुढे, गिरडा पाडळी त्याच्या?
गिरडा सर, आमच्या शेतापासून गिरडाचं अंतर फक्त 10 किलोमीटर आहे समोर.
म्हणजे तुम्ही बुलढाणा आणि गिरड्याच्या मध्ये आहे का?
हां, बुलढाणा आणि गिरड्याच्या मध्ये. बुलढाण्याहून 3 किलोमीटरवर.
अच्छा, मग ती जी टेकडी वगैरे आहे तिथे केव्हीके आहे, केव्हीकेच्या पुढे गेल्यानंतर आहे तुमचं असं?
हां, हां, बस्तीतच आहे sir.
Okay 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 okay. सगळं मला माहिती आहे. ज्ञानेश्वर गायकवाड आपले शेतकरी गिरड्याचे, त्यांच्याकडे येणं जाणं माझं कायम असायचं.
हो, गिरड्याला होते ना सर बागा अगोदर होते, आता काढले त्यांनी.
हो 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 हो. आता जुन्या झाल्या, त्यांनी काढल्या. हा, तर काळजी घ्या.
हो, हो.
विदर्भामध्ये डाळिंब करणं एवढं सोपं पण नाहीये, खूप मेहनत करावी लागते आणि वातावरण एवढं पश्चिम महाराष्ट्रासारखं ते साथ देत नाहीये, पण तरी पण मेहनत करा तुम्ही, टेक्निकली करा, दुसऱ्या पिकांपेक्षा तुम्हाला चांगले पैसे मिळतील.
ठीक आहे सर.
ठीक आहे.
धन्यवाद सर. हो, हो सर. धन्यवाद.
ठीक आहे श्याम भाऊ, thank you, thank you so much.